शेतकरी हा खोटारडा आहे, शेतकरी हा भिकारी आहे, सर्वात भ्रष्ट पोलीस आहेत. आणि जर सामाजिक न्याय खात्याचा निधी इतर गोष्टीकडे तुम्हाला वळवायचा असेल तर सरकारनं सरळ सरळ हे सामाजिक न्याय खातंच बंद करावं. कोण बोलतंय, कोण आरोप करतंय? देवेंद्रजी, हे तुमचे आमदार आणि तुमचे मंत्री सत्तेतले, तेच जर अशा पद्धतीनं सरकारवर टीका करत असतील, आरोप करत असतील, तर मग सरकारचा खरा चाल चरित्र चेहरा ते उघडे पाडत आहेत की काय? कोणताही विरोधी पक्ष नेता किंवा विरोधी नेता या गोष्टी आरोप करत नाहीये. म्हणजे सरकारच्या ओसरीवर, सत्तेच्या ओसरीवर ज्यांनी आश्रय घेतलाय तीच लोक सरकारवर तुटून पडले आहेत. मग कुठे आहेत ते देवेंद्र फडणवीस जे दोन हजार चौदाला अगदी भ्रष्टाचाऱ्यांना ठोकून काढणारे, भ्रष्टाचाराला कुठेही थारा देणार नाही असं अगदी ठासून सांगणारे, परिवारवाद कधीही राजकारणामध्ये परिवारवादानं फार मोठं देशाचं वाटोळं केलंय, म्हणून परिवारवादातल्या नेत्यांना, जे परिवारवादी नेते आहेत त्यांना जवळ सुद्धा करणार नाही, त्यांना तुरुंगात टाकीन भ्रष्टाचाऱ्यांना म्हणणारे ते देवेंद्र फडणवीस दोन हजार चौदाचे कुठंतरी हरवलेत का? तो देशभक्त नेता आज कुठंतरी कुठे आहे? तो नेता कुठे आहे? आजचे देवेंद्र फडणवीस आणि ते देवेंद्र फडणवीस या दोघांमध्ये अक्षरशः जमीन आसमानचं अंतर वाटतंय ना? का एकदा सत्तेची लालूच लागली, म्हणजे एकदा सत्तेचा आतुर झाला, सत्तातुराणाम न भयम न लज्जा, म्हणजे पूर्वी ही म्हण होती वा कामातूर जो माणूस असतो त्याला लाज, भय, नैतिक अनैतिक या गोष्टी काहीच उरत नाहीत. अगदी याच म्हणीच्या आधारावर जर ही सत्तातूर यांचा जरा थोडासा कामातुरांपेक्षा वरचा क्रमांक लागतो असं दिसतंय. कारण जर हे माणिकराव कोकाटे कृषी मंत्री आहेत, माणिकराव कोकाटे हे म्हणाले होते की एक रुपया हा भिकारी सुद्धा घेत नाही हो, एक रुपयामध्ये सरकार तुम्हाला विमा देत आहे, विमा. आणि तेच म्हणाले की भ्रष्टाचार होतच असतो, कोणत्याही योजनेमध्ये भ्रष्टाचार हा होतच असतो, त्या विमा घोटाळ्यामध्ये त्यांचं हे सुद्धा विधान आलं होतं. म्हणजे सरकारची योजना अगदी भ्रष्टाचार सुद्धा त्या योजनेत होतो ह्या मंत्र्यांनीच स्वतः कबूल केलं, शेतकऱ्यांना भिकारी म्हणाले. आणि पुन्हा तेच कोकाटे असंही बोलले की सरकारकडं दोन चार वर्ष बँकाचे पैसे भरायचे नाही, सरकारकडं डोळे लावून बसायचं आणि मग एकदा का कर्जमाफी झाली की कौटुंबिक सोहळे, वार काय ते बारसे, लग्न असे कार्यक्रम करतात म्हणे. मग शेतकरी हा खोटारडा आहे. आणि आता तर ते म्हणाले अरे काय ते आता म्हणतायत की पीक कापणी झालेल्या शेताचे पंचनामे करून करायचं काय? म्हणजे अवकाळीनं जे फळबागांचं नुकसान झालंय, कांदा पिकांचं जे कांदा पीक आहे, जे कांदे खरोखर चाळीत असून सुद्धा पाण्यात बुडाल्यामुळं अगदी त्याचा चिखल झालाय, ते म्हणतात की घरात नेऊन टाकलेल्या त्या धान्याचे आम्ही पंचनामे करायचे का? कापलेल्या पिकाच्या शेतीचे पंचनामे करून करायचं काय? तिथे ढेकळाचे पंचनामे करायचे काय? म्हणजे शेतकऱ्यांना खोटारडं म्हणणारा हा कृषी मंत्री तुमचाच आहे हो देवेंद्रजी, तुम्हीच बसवलंय त्याला. आणि तुमचाच मंत्री जर सरकार म्हणजे अशा पद्धतीने सरकार म्हणून जर तो शेतकऱ्यांना बोलत असेल, अशी वागणूक देत असेल, हा दोष त्याचा मुळामध्ये नाही, हा दोष सर्वस्वी तुमचा आहे. कारण न्यायालयानं जर आरोप सिद्ध झाल्यानंतर सुद्धा तुम्ही त्याला सत्तेच्या उसरीवर जागा दिली आहे तर हा दोष त्यांचा कसा? हा दोष सर्वस्वी तुमचा आहे. ते संजय गायकवाड सुद्धा म्हणाले होते की तुमचं जे खातं आहे गृह खातं, सर्वात भ्रष्ट कोण असतील ते पोलीस, यांच्या चोराबरोबर भागीदारी आहेत म्हणाले होते. म्हणजे अक्षरशः तुम्हाला एकनाथ शिंदेंना त्यांना कडक शब्दामध्ये समज द्या असं सुद्धा सांगावं लागलं देवेंद्रजी. ते तुम्हीच आहेत का दोन हजार चौदा पूर्वीचे? आणि आता काय एवढा मोठा अंतर कसं पडलं तुम्हाला? सत्तेसाठी वाटेल ते तुम्ही पण, तुम्ही सुद्धा. आणि जर ते संजय गायकवाड तसं म्हणाले तेवढ्यावरच जर तिथं त्यांना जशी समज दिली, पुन्हा नंतर हे संजय शिरसाट काय बोलले? संजय शिरसाट म्हणाले की आदिवासी विभागाचा, मागासवर्गीय विभागाचा जो निधी तुम्ही ज्या लाडक्या बहिणीला वळवताय ते चुकीचं आहे, ते कायद्यात बसणारी गोष्ट नाही, तुम्ही कायदा मोडता सरकार म्हणून. म्हणजे संजय शिरसाट एवढंही नाही म्हणाले की ते म्हणले काही महाभाग शकुनी बसलेत म्हणले त्या अर्थ खात्यामध्ये, ते स्वतःला जरा शहाणं समजतात. मग त्यांनी कुणाच्या विरोधात बोललं, कुणाच्या विरोधात वक्तव्य आहे? अजित पवारांच्या विरोधात आहे असं समजून ती भाबडी समजूत तुम्ही करून घेताय का? मुख्यमंत्री तुम्ही आहात. आणि तेच संजय शिरसाट आता काय म्हणतात, माणिकरावांना मी असं शेतकऱ्यांना अंगावर घेणं चुकीचं आहे, यातून सरकार बदनाम होतं. कोण शिकवतंय कोणाला? उंदराला मांजराची साक्ष. काय धंदा की हे जे संजय शिरसाट स्वतः सरकारचे आबरूची लक्तर वेशीवर टांगतात, तेच संजय शिरसाट आता शहाणपणाच्या गोष्टी माणिकरावांना शिकवतायत. आणि आता तर गुलाबराव पाटील तर म्हणाले की या बँका वगैरे पुढाऱ्यांना कर्ज देत नाहीत, कर्ज बुडवणारी जात ही कोणती, तर ही जात आपलीच आहे. म्हणजे पुढाऱ्याची जात ही कर्ज बुडवणारी आहे. म्हणजे सत्तेतले मंत्री अगदी देवेंद्र फडणवीसजी, तुमचं जे संघाचं जी पार्श्वभूमी आहे, जे विचार आहेत, जो चाल चरित्र चेहरा आहे, त्याच्यावर अगदी चिखलफेक करतायत हो. यामध्ये फक्त देवेंद्र फडणवीसांची अब्रू जात नाहीये, यामध्ये भाजपा हा पक्ष पार्टी विथ डिफरन्स होता, त्यांची वैचारिक जी पृष्ठभूमी आहे ती संघाची आहे. आणि जर त्याच वैचारिक पृष्ठभूमीला आज जर तुम्ही जर सत्तातूर होऊन अगदी ती प्रतिमा अगदी चिखलात लोळवणार असाल, भ्रष्टाचाऱ्यांच्या, अनैतिक गोष्टी करणाऱ्यांच्या सगळ्या गोष्टी नजरेआड करून तुम्ही त्यांना सत्तेचा मलिदा खाऊ घालणार असाल, तर देवेंद्र फडणवीसजी हेच का तुमचं ते चाल चरित्र चेहरा? तुम्ही नैतिक आहात ना? अनैतिक गोष्टी तुम्हाला सहन होत नाहीत, भ्रष्टाचार सहन होत नाही. मग मित्रांनो, याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांना बदनाम करण्याकरता त्या सरकारमधल्या घटक पक्षांची चढाओढ लागली आहे का? की एकनाथ शिंदेचे आमदार मंत्री देवेंद्र फडणवीसांच्या अब्रूची लक्तरं काढतात आणि माणिकराव कोकाटे अगदी अगदी नाकावर टिचून सांगतात की अरे ढेकळाचे पंचनामे करायचे का? आणि इकडे देवेंद्र फडणवीस अगदी बिंबीच्या देठापासून ओरडून सांगतात, मीच कर्जमुक्ती करणार आहे, शेतकऱ्यांना भावांतर योजना देणार आहे. परंतु त्यांचाच मंत्री जर शेतकऱ्यांची आबरू धुळीस मिळवणार असेल, त्यांना अपमानित करणार असेल, तर देवेंद्र फडणवीसांचा ह्या आधुनिक चाणक्याचं चालचरित्र चेहरा आज पूर्णपणे उघडा पडला आहे काय? का सत्तातूर अस झाल्यामुळं कदाचित त्यांना आता भय लाज उरलेली नाही आणि कोण्याही परिस्थितीमध्ये मग आपण कुणाच्या कुबड्या घेऊन, अगदी चोर दरोडेखोर असतील तरी चालतील, त्यांच्या कुबड्या घेऊन आपण केवळ सत्ता टिकवण्याची लालसा यापोटीच देवेंद्र फडणवीस यांचे हात बांधलेले आहेत का? याविषयी आपलं काय मत आहे मित्रांनो, कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.